नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत बालाजी हॉस्पिटल दर्यापूर येथे. बालाजी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर तिरुपती राठोड आपल्यासोबत आहेत. सर, आमच्या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you.
आपल्या हॉस्पिटलमध्ये सर कोणत्या कोणत्या सुवि सुविधा उपलब्ध आहेत आणि कोणत्या कोणत्या पेशंटवर उपचार केले जाते?
आपल्या हॉस्पिटलमध्ये मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे आपलं. आपल्या इथे अ, साधारणतः नॉर्मल डिलिव्हरी, सीझर, हाडाचे डॉक्टर आपल्या इथं अवेलेबल आहेत, स्किनचे डॉक्टर आपल्या इथे अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर आपल्या इथं विशेष करून पॉयझन, त्यानंतर हार्ट अटॅक, त्यानंतर मग शुगर, बी पी, दमा या सगळ्या विविध उपचारा विविध आजार उपचार वगैरे होत असते आपल्या इथं. आणि आपल्या इथे emergency services twenty four by seven चालूच असते आपल्या इथं.
सर, आपण आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून महिन्याला किंवा पंधरा दिवसाला कॅम्प आपण राबवत असता काय?
हो हो, आपल्या इथं नेहमी वारंवार अं, रोग निदान शिबिर, उपचार चालूच असते आपल्या इथं.
या कॅम्पमधील जे रोगा निदान ते सगळ्या माणसाला किंवा आपण जे निदान करतात त्यांच्यावर त्यांचे उपचार बरोबर होते काय?
हो हो, बराबर होते ना. आपल्या इथं पूर्ण आणि अं,
आपल्याकडे आहेत तिरुपती राठोड येथील डॉक्टर योगेश राठोड हे आपल्यासोबत आहेत.
योग्य.
हाडाचे डॉक्टर तज्ज्ञ आहेत. अमरावतीवरून त्यांचे इथं बालाजी हॉस्पिटल येथे रविवार दिवस ठरलेला आहे. त्यानुसार आपण डॉक्टर साहेब यांच्याशी विशेष चर्चा करणार. काय सांगू इच्छिता सर?
नमस्कार, माझं नाव डॉक्टर योगेश राठोड आहे. मी हल्ली असिस्टंट प्रोफेसर म्हणून पी डी एम सी येथे कार्यरत आहे. मी कन्सल्टंट ऑर्थोपेडिक स्पाईन सर्जन आहे, बख्तार हॉस्पिटल, राजापेठ येथे. दर रविवारी डॉक्टर तिरुपती राठोड यांच्या बालाजी नर्सिंग होम येथे मी व्हिजिटसाठी येत असतो आणि ते अस्थिरोगचे जे निरनिराळे प्रकारचे व्याधी आहेत, जे पेशंट फ्रॅक्चर्सचे वगैरे पेशंट, जे कॉम्प्लिकेटेड पेशंट येतात, शक्यतोवर आम्ही प्रयत्न करतो इथे इथल्या इथेच त्यांचं मॅनेजमेंट व्हायला पाहिजे, जसं ऑपरेशन, प्लास्टर अप्लिकेशन ह्या सगळ्या गोष्टी. पण जे पेशंट क्रिटिकल असतात त्यांना आम्ही अमरावतीला माझ्या हॉस्पिटलला रेफर करून आम्ही त्यांचं मॅनेजमेंट, फर्दर मॅनेजमेंट करत असतो.